राहता पालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. गेल्या दहा वर्षात विकास काय असतो हे मंत्री राधाकृष्ण विखेंनी राहतेकरांना दाखवून दिले. रस्ते, पाणी, वीज, पथदिवे, सुरक्षा, शॉपिंग कॉम्प्लेक्स, शासकीय इमारती हे सगळं राहतेकरांना विखेंच्या कार्यकाळात अनुभवले. यंदा राहता पालिकेत भाजपला ऐतिहासिक विजय मिळेल असा विश्वास ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी तेथील प्रचारादरम्यान व्यक्त केला. त्यांच्या बोलण्यात कॉन्फिडन्स स्पष्ट दिसत होता. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या दोन दिवसांपासून मंत्री विखे व सुजय विखे यांचा प्रचार दौरा सुरू आहे. या प्रचार दौऱ्याला मिळणाऱ्या प्रतिसादानंतर त्यांनी पत्रकारांशी संवादही साधला. राहत्यातील विकास कामांचा दर हा यापुढेही कायम राहील व पालिकेत अभूतपूर्व विजय मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. याशिवाय बंडखोरी केलेल्या व विरोधात लढणाऱ्या उमेदवारांनाही त्यांनी तंबी दिली. ज्या संघटनेच्या जोरावर तुम्ही मोठे झाला त्यांच्या विरोधात जाऊ नका, अजूनही वेळ गेलेली नाही, तुमच्या प्रभागातील संघटनेच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा अशी सूचना त्यांनी बंडखोरांना दिला. राहता हा पूर्वीपासून विखे पाटलांचा बालेकिल्ला समजला जातो. गेल्या काही वर्षांपासून राहत्यात केलेली विकास कामं नागरिकांना भावलेली दिसतात. त्याचाच परिपाक म्हणून गेल्या विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतांनी त्यांचा शिर्डी विधानसभा मतदारसंघात विजय झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासक असलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मात्र पुन्हा एकदा विखेंच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला असल्याचं चित्र आहे. सबकुछ विखेच अशी परिस्थिती असलेल्या पालिका निवडणुकीत यावेळी विखे गटाचा व भाजपचा ऐतिहासिक विजय होईल अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहे. चंपाषष्ठीच्या निमित्तानं माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहता येथील खंडोबा मंदिरात तळी भरून दर्शन घेतलं. यावेळी कोपरगाव नाका ते खंडोबा मंदिरापर्यंत युवकांनी यावेळी कोपरगाव नाका ते खंडोबा मंदिरापर्यंत युवकांनी सुजय विखेंना खांद्यावर घेऊन मिरवणूक काढली. या मिरवणुकीत सुजय दादांचा विजय असो अशा घोषणांनी राहता दणदणावून गेले. या मिरवणुकीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता यावेळी राहता नगरपालिकेवर भाजपचा दणदणीत विजय होईल अशा शक्यताही व्यक्त केल्या जातात. दोन दिवसांपूर्वी मंत्री विखेंनी राहता शहरात प्रभाग भेटी दिल्या. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राहता शहरातील विविध प्रभागामध्ये मोठ्या उत्साहात जनसंवादही साधला. महायुतीच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ मंत्री विखे पाटील यांची प्रचार फेरी लक्षवेधी ठरली. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कुठेही निधी कमी पडू दिला नाही असं सांगत विखे पाटील यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू असलेल्या मोठ्या प्रकल्पांची माहिती नागरिकांना दिली. शहरासाठी मजबूत पायाभूत सुविधा उभारणे, रस्ते, पाणी पुरवठा व स्वच्छता यांना नेहमीच प्राधान्य दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जलसंपदा विभागामार्फत शहरातील पाण्याचा प्रश्न दूर करण्यासाठी ठोस पावले उचलली असून गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी तब्बल चारशे कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केल्याची महत्त्वपूर्ण घोषणा त्यांनी यावेळी केली. शहरासाठी अत्याधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्प लवकरच सुरू होत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
याशिवाय रोजगार निर्मितीला महत्त्व देत शिर्डीत उभारली जाणारी औद्योगिक वसाहत हा संपूर्ण भागाच्या विकास प्रक्रियेतील गेम चेंजर ठरणार असल्याचा विश्वासही मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केला. मंत्र्यांच्या प्रभागनिहाय भेटीमुळे महायुतीच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून शहरात निवडणूक वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. गेल्या वेळीपेक्षा यावेळी राहता पालिका निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राहता पालिका निवडणुकीत काही विरोधी उमेदवार मंत्री विखे पाटील यांच्या फोटोचा वापर करत असल्याचंही दिसलं. याबाबत बोलताना त्यांनी आपला फोटो बंडखोराने किंवा पक्षाव्यतिरिक्त कोणत्याही उमेदवाराने प्रचार साहित्यावर वापरू नये, याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे अशी तंबीही त्यांनी दिली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी माजी खासदार सुजय विखेंनी राहतेकरांमध्ये जोश भरला. खंडोबा मंदिरातील आरतीला सहभागी होत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. गेल्या काही वर्षातील राहता शहरात केलेल्या विकास कामाच्या जोरावर भाजपच्या उमेदवारांचा ऐतिहासिक विजय होईल असा विश्वास सुजय विखेंनी व्यक्त केला. मित्रांनो, राहता पालिकेत विखे गटाला ऐतिहासिक विजय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.